नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण व्हेज मोमोज करणार आहोत. त्याच्यासाठी आपण अगोदर सारणाची तयारी करून घेणार आहोत. सारण कसं बनवायचं ते पाहूया. कोबी खिसून घेतला आणि कोबीला एक उग्र वास असतो ना, म्हणून मी स्वच्छ धुवून चाळणीवरती निथळून घेतलेला आहे. कोबी जास्त प्रमाणात घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर गाजर खिसून घेतलेलं आहे, थोडीशी ढोबळी मिरची. आता आपण हे कढईत परतून घेऊयात. आता कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, एकदम बारीक करून घ्यायचा लसूण, आणि आलं पण एकदम बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर अगोदर आपण लसूण टाकून घेऊयात. लसूण छान परतून पण झाला, त्याच्यामध्ये आलं टाकून घेऊयात. कोबी टाकून घेऊ. आपल्याला ह्या भाज्या जास्त परतून घ्यायच्या नाहीत, एक थोडा थोडा वेळ परतून घ्यायच्या, जशा चायनीजमध्ये असतात तशाच. त्याच्यानंतर गाजर टाकून घेऊयात. गॅस मोठाच ठेवलेला आहे आणि ढोबळी मिरची. याच्यामध्ये 1 टीस्पून मीठ टाकून घेऊ. मीठ शक्यतो कमीच टाकायचं, कारण नंतर आपल्याला सोया सॉस टाकायचा आहे ना, म्हणून सोया सॉसमध्ये पण मीठ असतं. 1 टीस्पून काळी मिरी पुडे. कांद्याची पात स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली आहे, ते सुद्धा आपण याच्यात टाकून घेऊयात. आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर शक्यतो देठावाली कोथिंबीर घ्यायची, सुवास पण छान मिळतो मोमोजला. 1 टेबलस्पून सोया सॉस टाकून घेऊया त्याच्यात. गॅस मोठाच आहे आणि भाज्या जास्त शिजून पण द्यायच्या नाहीत. आता आपण गॅस बंद करूयात. सारण आपलं तयार झालेलं आहे. आता हे सारण आपण थंड करायला ठेवूयात.